रत्नागिरी सिंधुदुर्गमधनं किरण सामंत यांनी माघार घेतलेली आहे. सोशल मीडियावरती पोस्ट लिहित त्यांनी माघार घेतलेली आहे. मोदींना पंतप्रधान करण्यासाठी निर्णय घेतल्याचा उल्लेख सामंतांनी केला आहे. नारायण राणेंच्या उमेदवारीचा मार्ग त्यामुळे आता मोकळा झालेला आहे. तर किरण सामंत यांची रत्नागिरी सिंधुदुर्गच्या रेसमधनं अखेर माघार, सोशल मीडियावरती पोस्ट लिहित त्यांनी आपली माघार कळवलेली आहे. महत्त्वाची घडामोड कोकणामधनं समोर येते. नारायण राणे आज सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये पोहोचतायत, त्यांच्या भेटीगाठी तिथे होणार आहेत, त्यामुळे त्यांची उमेदवारी निश्चित मानली जात होती आणि अशात ही महत्त्वाची घडामोड किरण सामंत यांनी माघार घेतलेली आहे. किरण सामंत हे आपल्याला कल्पना आहे उदय सामंत यांचे बंधू आहेत. ते सुरुवातीपासूनच रत्नागिरी सिंधुदुर्गमधनं लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक होते. तशी वेळोवेळी प्रतिक्रिया सुद्धा सामंतांकडनं येत होती, पण अखेर त्यांनी सोशल मीडियावरती पोस्ट लिहित आपली माघार व्यक्त केलेली आहे. मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आपण हा निर्णय घेत असल्याचं त्यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टमधनं स्पष्ट केलेलं आहे. आणि या घडामोडीवरती अधिक माहिती घेऊयात. विकास गावकर आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. विकास, आपण काही मिनिटांपूर्वीच बोललो, रत्नागिरी सिंधुदुर्गमधनं काहीतरी मोठी घडामोड येऊ शकते आणि तीच मोठी घडामोड किरण सामंत यांच्या या पोस्टच्या माध्यमातून येताना दिसते. त्यामुळे राणेंचा मार्ग आता मोकळा झालाय म्हणायला स्कोप आहे.
नक्कीच गुरु, आता काही मिनिटांपूर्वी आपण म्हणत होतो तशा पद्धतीने किरण सामंत यांनी माघार घेतल्याची बातमी आत्ताच आपल्याकडे येते आणि तशा पद्धतीची पोस्ट सुद्धा त्यांनी आपल्या फेसबुक पोस्टवर टाकलेली आहे. आणि किरण सामंत आणि नारायण राणे यांच्यात मोठी ह्या मतदारसंघात कोण उमेदवार असेल अशा पद्धतीची चर्चा असताना आज किरण सामंत यांनी माघार घेतल्याचं वृत्त येते. त्यामुळे खूप मोठी घडामोड आहे. त्यामुळे राणेंचा आजपासून खऱ्या अर्थाने प्रचार होईल आणि या मतदारसंघाची जी लढत आहे ती विनायक राऊत विरुद्ध नारायण राणे अशा पद्धतीने पाहायला मिळेल. कारण खरं तर हा खूप मोठा चर्चेचा सामना असेल राणे विरुद्ध विनायक राऊत, कारण या मतदारसंघात आपल्याला माहितीच असेल की राणेंनी ज्या ज्यावेळी निवडणूक लढवली त्या त्यावेळी या मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं होतं. यापूर्वी मालवण कुडाळ विधानसभा मतदारसंघातून नारायण राणे यांनी निवडणूक लढवलेली होती आणि त्यानंतर बांद्रामधून निवडणूक लढवलेली होती. या दोन्ही निवडणुकांमध्ये राणेंना पराभवाला सामोरं जावं लागलेलं होतं आणि त्यानंतर ही तिसरी लोकांमधून निवडणूक नारायण राणे लढवत आहेत. त्यामुळे या लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष गुरु लागलेलं असेल आणि किरण सामंत यांनी माघार घेतल्याने हा सामना आता सरळ सरळ राणे विरुद्ध विनायक राऊत असा होतोय हे स्पष्ट झालेलं आहे गुरु.
अर्थात धन्यवाद विकास या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर कोकणामध्ये मोठी घडामोड, किरण सामंत यांनी माघार घेतलेली आहे आणि त्यामुळे नारायण राणे यांच्या उमेदवारीचा मार्ग आता मोकळा झालेला आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्गमधनं ही महत्त्वाची घडामोड. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामधनं किरण सामंत, उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत सुरुवातीपासूनच उमेदवारीसाठी इच्छुक होते, त्यांनी अखेर आपली माघार घेतलेली आहे. सोशल मीडिया पोस्ट करत त्यांनी याबद्दलची घोषणा केली आहे. माननीय नरेंद्र मोदीजी पुन्हा पंतप्रधान होण्यासाठी आणि 400 पारचा आकडा गाठण्यासाठी आपण माघार घेत असल्याचं किरण सामंत यांनी म्हटलंय.